शेतकरी बंधूंना नमस्कार. मी अविनाश गोड, प्रतिनिधी, आनंद ॲग्रो केअर, नाशिक. शेतकरी बंधूंना, आज आपण ऊसाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. तर जनरली ह्या पिरियडमध्ये सर्व शेतकऱ्यांची वाटचाल ही बेसल डोसकडे सुरू आहे. तर बेसल डोससाठी कुठले खत घ्यावे हा शेतकऱ्यांना मोठा प्रश्न असतो. तर मित्रांनो, आपल्याकडे आनंद ॲग्रो केअर या कंपनीचे डॉक्टर बॅक्टोज Pancham Gold दाणेदार हे खत उपलब्ध आहे. या खताचे प्रमाण एकरी पंचवीस किलो. कुठल्याही राता रासायनिक खतासोबत आपण हे खत मिक्स करून देऊ शकतात. या खतामध्ये आपण एकूण पाच कंटेंट देत आहोत: ह्युमिक, अमिनो, फुलविक, सीविड आणि बत्तीस टक्के दाणेदार मायकोरायझायुक्त असलेले हे डॉक्टर बॅक्टोज Pancham Gold हे खत एकदा अवश्य वापरून खात्री करा. या खताच्या वापरामुळे शेतकरी बंधूंना आपणास होणारे फायदे असे आहेत की पिकाची एक समान वाढ होईल, जास्तीत जास्त फुटवे आणि ग्रीनरी, तसेच त्यासोबत आपल्याला पांढऱ्या मुळींची भरगच्च अशी वाढ ह्या खताच्या वापरामुळे दिसत दिसून येणार आहे. तर शेतकरी बंधूंना, एकदा डॉक्टर बॅक्टोज Pancham Gold दाणेदार एकरी पंचवीस किलो ह्याप्रमाणे हे खत वापरून अवश्य खात्री करा. धन्यवाद.